अशी भेटाले त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या गुलामीच्या साऱ्या बंधन. गौतमा बाभीमा ही तुम्हा वंदना. वंदन का करायचंय? ज्या महाकारुणी तथागत भगवान बुद्धांनी राजवैभवाचा त्याग केला त्या जगाला शांतीचा महामार्ग मिळावा म्हणून. आणि म्हणून पाहिले ग्रह त्याग करताना,
पाहिले ग्रह त्याग करताना, पाहिले ग्रह त्याग करताना,
पाहिले ग्रह त्याग करताना, पाहिले ग्रह त्याग करताना,
पाहिले ग्रह त्याग करताना, पाहिले ग्रह त्याग करताना, पाहिले ग्रह त्याग करताना,
विश्वास शांती दूत ठरताना,
विश्वास शांती दूत ठरताना, विश्वास शांती दूत ठरताना, विश्वास शांती दूत ठरताना,
विश्वास शांती दूत ठरताना. क्योंकि गौतम की राह पर धम्म का चमन मिलेगा, अरे ज्ञान का धन भी हर कण कण मिलेगा. अरे भीमजी के खातिर अगर मौत भी आए तो मुझे नीला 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 कफन मिलेगा. म्हणून पाहिले ग्रह त्याग करताना,
पाहिले ग्रह त्याग करताना, पाहिले ग्रह त्याग करताना,
विश्वात शांती दूत ठरताना,
विश्वास शांती दूत ठरताना, विश्वास शांती दूत ठरताना, विश्वास शांती दूत ठरताना,
मानवतेच बीज पेरताना, मानवतेच बीज पेरताना, मानवतेच बीज पेरताना आणि जीवन मार्ग नवा हेरताना,
जीवन मार्ग नवा हेरताना, जीवन मार्ग नवा हेरताना, जीवन मार्ग नवा हेरताना,
मानवतेच बीज पेरताना, मानवतेच बीज पेरताना, जीवन मार्ग नवा.
जीवन मार्ग नवा हेरताना, जीवन मार्ग नवा हेरताना, जीवन मार्ग नवा हेरताना.
साहुनिया तना मार्ग दाविला जना, साहुनिया तना मार्ग दाविला, चला वंदूया, चला वंदूया, चला वंदूया तथागताच्या पाऊल खुणा. गौतमा बा भीमा, गौतमा बा भीमा, ही तुम्हा वंदना. क्या बात है. लक्ष द्या. पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची. का? कारण वेशीच्या बाहेर महारवाडा, त्यावर रणगाडा फिरला असता. वेशीच्या बाहेर महारवाडा, त्यावर रणगाडा फिरला असता. अरे मेलेल्या मुर्द्याला गाडण्याचा सुद्धा या भूमीवर अन्याय झाला असता. माझ्या माय मावल्यांवर वेळोवेळी अन्याय झाला असता. अरे उघड्या डोळ्यानं बघूनही समाज माझा आंधळा झाला असता. वणवा विषाणूंचा शमला नसता आणि या कोटी कोटी लेकरांचा कधीच उद्धार झाला नसता, कधीच उद्धार झाला नसता. आणि म्हणून आसरा तुझा जर मिळालाच नसता, अरे आसरा तुझा जर मिळालाच नसता, मोल या जीवनाचा कवडीचा नसता. अरे गळ्यात मडका आणि पाठीला झाडू असता आणि धम्म तथागतांचा कधी कळालाच नसता, धम्म तथागतांचा कधी कळालाच नसता. कारण कोटी दिनाचा नेता भीम झाला, राजदरबाराचा पत्ता भीम झाला. अरे इथे काल नेते किती आले गेले, पण खरा अनाथांचा पिता भीम झाला, खरा अनाथांचा पिता भीम झाला. म्हणून पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची. मुंबई काँग्रेस कमिटी आयुष्यमान दयानंद एकनाथ जगताप वार्ड अध्यक्ष 130, उपाध्यक्ष रमेश चंदन शिवे यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. पैसे नाही दिले तरी चालेल, पण टाळ्याचं धन मला मिळू द्या. कारण अरे शुभ्रामी शूर होता, अरे संग्रामी शूर होता, कायद्यात मशहूर होता, विद्येचा नूर होता, करुणेचा पूर होता, वर्ण जाती भेदाचे मूळ खांडणारा होता, अरे व्यथा दलितांच्या चव्हाट्यावर मांडणारा होता, अचाट तर्काने कर्मकांडास कांडणारा होता आणि सवलतीसाठी त्या परिषदेत भांडणारा होता. पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची.
किमया महूच्या त्या मातीची,
किमिया महूच्या मातीची, किमिया महूच्या मातीची, किमिया महूच्या मातीची.
पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची. ये बात है बच्चे, क्या बात है. Republican Party of India Ghatkopar taluka, Ghatkopar पूर्व तालुका अध्यक्ष राजा भाऊ गांगुर्डे आणि वार्ड अध्यक्ष राहुल भालेराव 500 रुपयाची भेट आली. जरा त्यांच्यासाठी राजा भाऊ जर पुढे आला असते माझ्या जीवाला बरं वाटलं असतं. तो मला बघितलं की मला लय मूड होतो गायला, क्योंकि नादानी करोगे तो नादान बनोगे, नादानी करोगे तो नादान बनोगे, शैतानी करोगे तो शैतान बनोगे, अरे बेईमानी करोगे तो बेईमान बनोगे, मगर मेरे भीम से प्यार करोगे तो इंसान बनोगे, इंसान बनोगे. क्या बात है. पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची.
किमया महूच्या त्या मातीची,
किमिया महूच्या मातीची, किमिया महूच्या मातीची, किमिया महूच्या मातीची.
पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची. ये बात है. पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, होळी करण्या
होळी करण्या जाती पातीची, होळी करण्या जाती पातीची, होळी करण्या जाती पातीची.
पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, होळी करण्या जाती पातीची. बंधूंनो, आज महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला सगळं माहिती आहे, मला काय सांगायची गरज नाही. या ठिकाणी अनेक राजकारणी मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आंबेडकरी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे जातीचं राजकारण चाललंय, अरे ती जात, अरे ती जात, ती जात कोणती जात, कोणती जात? अरे जी आमच्या मनातून कधी जातच नाही तिला म्हणायचं जात. जात. अरे जे आमच्या मनातून कधी जातच नाही, जाता जातच नाही, तिला म्हणायचं जात. अरे जात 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 तिलाच म्हणावं का जात? जात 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 तिलाच म्हणावं का जात? अरे हजार वर्ष जिना आमचा केला रक्तपात तिलाच म्हणावं का जात? जात नावात आडवी आली, जात नावात आडवी आली, जात गावात आडवी आली. आता तुम्ही म्हणाल जात नावात आडवी आली कशी? पूर्वी आमचे नाव कसे होते? ह्यो धोंडिया, ह्यो दगडिया, ह्यो सोंडिया, ह्यो तो हे आमची पूर्वीचे नाव. आणि त्यांची नाव रावजी, पंत, असे स्टँडर्ड नाव, स्टँडर्ड पूर्वी. म्हणून म्हटलं जात नावात आडवी आली, जात गावात आडवी आली. कशी? तिकडं मांगवाडा, इकडं महारवाडा, तिकडं चांभारवाडा, इकडं मराठवाडा, तिकडं माळीवाडा. जात गावात आडवी आली, जात नावात आडवी आली, जात गावात आडवी आली, जात देवात आडवी आली. आता म्हणाल देवात कशी काय आडवी येईल? जगताप साहेब, जात देवात सुद्धा आडवी आलेली आहे. त्यांची देव बघा ना आमची देव बघा, त्यांची देव बघा ना आमची देव बघा. त्यांची देव मोठ्या मोठ्या सोन्याच्या कळसाखाली मंदिरात, आणि आमची देव वड्याला, नाल्याला, हागणदारीला, बाबळी खाली, चिचा खाली.
डोंगरावर सगळे वनवासी देव आमचेच. त्यांची देव बघा किती दिसायला सुंदर. जनावराचं मुंडका जरी असलं तरी ऐश्वर्या राय लाजन एवढं देखणं रुपड. नाही तर आमचे देव नाकाचा पत्ता नाही, तोंडाचा पत्ता नाही, डोळ्याचा पत्ता नाही. डोळे असते तर हे मोठे मोठे, दात असते तर हे इचकलेले. हे आमचे देव. त्यांचे देव खातात पण किती भारी भारी फळ, लाडू, मोदक, मिठाई. आणि आमचे देव काय खातात माहितीये का? एक घाव दोन तुकडी. प्युअर वशाट देव आमचे. म्हणून जात देवात आडवी आली. अरे जात नावात आडवी आली, जात गावात आडवी आली, जात देवात आडवी आली, देवा देवात आडवी आली. अरे जातीवादी नागी नाहीशी टाकून गेली का, तिलाच म्हणावं का जात. मग माझ्या बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 साली त्या जातीच्या ढुंगणावर मारली, त्या जातीच्या ढुंगणावर मारली लात, पाडले तिचे दात. तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात. तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात. कारण दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली, दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली. अरे मान मिळत नव्हता मानवतेच्या अभावाखाली. आज खुशाल जगतो आम्ही भीमाच्या नावाखाली, नाही तर पडलो होतो साऱ्या गावाखाली. नाही बरोबर ना, गावाखाली लय खाली झालं. अरे आपली जातच तशी आहे. आणि म्हणून म्हणायचंय, पताका झळके भीम ख्यातीची,
पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची, पताका झळके भीम ख्यातीची.
किमया महूच्या त्या मातीची,
किमया महूच्या मातीची, किमया महूच्या मातीची, किमया महूच्या मातीची.
पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती ज्योतीची. हाय हाय, क्या बात है. होळी कर्ण जाती पातीची,
होळी करण्या जाती पातीची, होळी करण्या जाती पातीची, होळी करण्या जाती पातीची.
पेटली ज्योत क्रांती ज्योतीची, पेटली ज्योत क्रांती होळी करणे,
होळी करणे जाती पातीची, होळी करणे जाती पातीची, होळी करणे जाती पातीची.
रूढी मोडली जुनी धम्म रुजविला मनी,
रूढी मोडली जुनी धम्म रुजविला मनी, रूढी मोडली जुनी धम्म रुजविला मनी,
रूढी मोडली जुनी धम्म रुजविला मनी. आली जीवनी, आली जीवनी, आली जीवनी आमच्या ही नवी चेतना. आदरणीय मंदाताई तांबे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, आली जीवनी, आली जीवनी, आली जीवनी आमच्या ही नवी चेतना. गौतमा बा भीमा ही तुम्हा वंदना. लक्ष द्या आदरणीय, त्यांना तन मन धना वाहू काव्य सुमना, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या गुलाबीच्या साऱ्या बंधना.